शेतकरी आणि दोन त्याच्या दरवाज्यातली गाय. तिसरा कुणाला शेतकरी, कुणाला दुष्काळ आहे तिसरा? 4 दिवसावर दिवाळी आली, 50% शेतकऱ्याच्या घरात दिवाळीच नाही. सर्व्हिसवाल्यांना ऊत आला पैशाला ऊत, त्याला सुधरानच काय करावं या पैशाचे. आणि सर्व्हिसवाल्याचे फक्त दिवाळी, याच्यावर तुमचं काय मत आहे? 1 रुपया दुधाचा वाढला ना, 1 रुपया, तर नोकरीवाल्याची बायको इतकी बोंबलती, दूध प्यावा का नाही? 4 रविवार तुझा नवरा घरी आहे, 2 शनिवार तुझा नवरा घरी आहे, त्याला 90,000 पगार आहे. याचं 1 रुपयाचं दूध वाढलं तर तू म्हणती प्यावा किंवा नाही. तुझा नवरा दूध पितो कव्हा हे तरी सांग. तुझा नवरा जे पितो ते 72 रुपयाला पावशेर आहे, आणि ते तो शनिवारी सुट्टी असली तर शुक्रवारी घरी आणून ठेवतोय. मग तुम्हाला दुष्काळ पडला का असा? नाही महाराज, फक्त एकच वाईट झालं, माणसं कसे जगतील महाराज, पण 15 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या दारातली गायच जाईल महाराज, गाय. आणि एक वाक्य सांगा, मुलीवर जेवढं प्रेम केलंय शेतकऱ्यानं तेवढं त्याच्या गायीवर केलंय. रात्री गोठ्यात गेला तर त्याची गाय उठून उभी राहते, हे त्या गायीवर केलेलं प्रेम आहे. संपली त्याची गाय. आज 40,000ची 10ला द्यायची, त्याला घेताना 60ला घ्यायची, मिळणारच नाही, मिळणारच नाही. दुष्काळ बिष्काळाच्या टापानं काम. आता सगळं झालं, लोक म्हणते दुष्काळाची परिषद घ्यायची, त्याचाच खर्च लाख, परिषदेचाच खर्च लाख, मग दुष्काळ का आहे? आढावा बैठक शब्द कुठून आणतात काय नाही? दुष्काळाच्या सदृश्य परिस्थितीची आढावा बैठक, तिचा खर्च 10 लाख. गाडीला भोंग, माणसाला 200 रुपये रोज जे आणले बैठकीला त्यांना नाश्ता, हे विमानानं उतारणार, दुसऱ्याचा वावर नांगरा, ते सपाट करा, त्याच्यावर जागा करा, उतराय. विमान उतरल्यापासून त्याच्या वावरात ज्वारी उतराना. आणि हे सगळं जनतेसाठी. शब्द पहा ना पुढचं किती भयानक आहे. हे सगळं तुम्ही बधीर झाले, तुम्हाला काय, तुमचे मेंदू काम देते नाही महाराज, तुम्ही बधीर झाले माणूस. तुम्हाला ह्या लोकांनी 50-50ची पाजून पाजून आहे ना भरमिष्ट करून दाखवलं तुम्हाला. तुम्हाला खरं पचानच तुम्हाला त्या प्रचाराच्या काळातले जे रश आहेत ना लाल, त्याने तुमचे मेंदू भरमिष्ट झाले. आता तुम्ही एवढे माझ्या पुढे रंगले, आता एखादा आमदार खासदार आला तुम्ही चालले त्याच्या मागे, इंदुरीकर गेला उडत, म्हणजे अशी लोक झाली लोक.
लोकांची मेंदू आहे ना, कामच आहे, खरं चाललंच त्यांना. आणि ह्या जगात खऱ्याला एक वाक्य आहे का, सत्याला त्रास आहे पण जय निश्चित आहे. काय मत आहे तुमचं? त्रास आहे, सत्याला त्रास होणारच पण जय निश्चित. थोडा त्रास आहे म्हणजे आता तुम्ही सगळे मजा हाना, पण ज्या शेतकऱ्याच्या जीवावर मजा हाणताना तो एक दिवस राजा होणार आहे हे ध्यानात ठेवा. आणि मग तुमची जिरण, मग रिटायर झालेली नोकरीवाली दिंडी गावा निघणारी. यंदा तुम्ही येता का? पार घरदारण कुलूप लावूनच येणार यंदा का? कुठंच काही राहिलं नाही. मग आम्ही म्हणणार डबल बिशी बाळ गण लुटलं जगाला. चला अर्थ लोपले पुरण. एक वाक्य सांगा, गायला वासरू झालं तर फायद्याचं होईल, इच्छाला पिलो होऊन काय फायदा आहे? नुसता ठणका. बरं, इच्छाची पिला असे रक्त पिती नाही, पण ज्याला झोंबले त्याला बॉम्बला लावल्याशिवाय राहत नाही. मग इच्छाचं पिलू होऊन फायदा नाही, तसं माणसाच्या जगण्यालाही काही फायदा नाही. तुम्ही बोलायचं मी बोलायचं, दोघांनी मिळूनच करायचं कीर्तन. या मरावंच लागेल, फायनल झालं बरं का, मरावंच लागेल. कधी मरावं यादी लिहून घ्या, मरून दाखितो वर नेऊन घालतो. बोला पटापट. आता माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. 1 शुक्ल पक्ष असावं, 2 3 उत्तरायण असावं. आता 21/12 पर्यंत दक्षिणायन आहे. आता 21/12 लागेल ते उत्तरायण, आणि उत्तरायण लागलं का मृत्यूचं प्रमाण कमी होतं, आणि दक्षिणायनामध्ये मृत्यूचं प्रमाण वाढतं. माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, उत्तरायण असावं. 3 झाले. 4 मरताना इंद्रिय टवटवीत असावीत. 5 शरीराचं तापमान समान असावं, आणि 6 जठराग्नी प्रतीत असावं. तुम्ही म्हणाले कुठं वाचायचं? अध्याय नंबर 5, अध्याय नंबर 8, श्लोक नंबर 24, त्याच्यावरच्या वाव्या झालं फायनल. मग आता एकानं लगेच कीर्तनात शंका घेतली, या 5 अटी जो मेला तो सजन वैकुंठ सायुज्यता मुक्तीला मिळाला. मग जे मधीच मरतात त्यांचं काय? म्हणजे गाडी खाली गेले, पाय कॅनलमध्ये गेले, वाहून गेले, पुरात गेले, गाडी खाली गेले, यांचं मरण काय? हे तुमचं कर्म आहे, तुम्ही डोकं लावायचं नाही. तुला काय माहित होतं ना आपली चोरून लाईट गेली, कशाला खोक्यात बोट घालायचं? तरी तू घ्यायला गेला कशा? हे मरण हाता नाही. उभी गाडी होती, तिच्या खाली गेला मोटरसायकल घालून, पुढं निघाला, मी आला. तुला कोण जायला सांगितलं होतं?
केली कर्म
एकाने विचारलं महाराज तुमचं, एकाने विचारलं हे मरण असं मधीच काय येतं? उत्तर महिला मंडळ, बहिणीचं लग्न झालं, आकाशवाणी झाली, हिला होणारा मुलगा तुला मारेल. बहीण भावाला जेलमध्ये ठेवलं. कोण? बहिणीला भावाने जेलमध्ये ठेवलं. मेवना आणि बहीण जेलमध्ये. बहीण बाळंत झाली, बहिणीला मुलगा झाला पहिला, आईला आनंद झाला, स्तनाला पाना फुटला, पाजलं नाही. मग भावाच्या हातात दगडावर आपटायला दिलं, भावानं बहिणीच्या समोर दगडावर पोरग आपटलं. एक नाही, दोन नाही, सहा. आता ज्यानं आपटले तो मामा आहे, ज्यानं आपटले तो मामा आहे, जी जी आपटली ती त्याची बहीण आहे, आणि जी आपटले ते त्याचे भाचे. मग आठवा सुद्धा त्याचाच मामा आहे ना, आठव्याचाच मामा आहे ना. कोण? कृष्ण. त्याचा मामा कोण? कंस. आणि त्याची आई तशी ना. मग आठवा मुलगा 125 वर्ष जगला. कृष्णाचा अवतार 125 वर्षाचा, आणि सख्खे भाऊ एक एक तासच जगले. मृत्यू कुणाच्या हातात आहे? हातात आहे. पुढचं सांगा, रामाचा बाप पुत्र शोकाने मेला आणि जटायू नावाचा पक्षी रामाच्या मांडीवर मेला. आता घ्या सूत्र लावून. रामाचा बाप बायकोच्या मांडीवर डोकं ठेवून मेला आणि जटायू नावाचा पक्षी रामाच्या मांडीवर मेला. मरण कुणाचं कधी कसं येईल सांगता येत नाही, पण पण कर्मावर मरण आहे हे निश्चित, फायनल. पुन्हा डोकं नाही लावायचं, मरण येणारच आहे, त्यात काही शंका नाही. आता ऐका, कधी मरावं? चालू पुढं. आता मरून दाखवतो पटकन, सावध राहा, मरून दाखवतो पटकन. आता कसं मरायचं ऐका, म्हणजे मरतो कसा माणूस ऐका. कधी मरावा? सहा अटी. मरावं किंवा नाही मरावं. किती अटीत? सहा. आता हे मधले जे मरण आहेत ते तुमचं तुम्ही पहा. या हातानं झटे. कोणी सांगितलं तुला औषध घ्यायला? तुला फाशी घ्यायला सांगितलं कोणी? बरं, फाशी घेऊ नये ह्या मताचा मी नाही, तेवढाच एक माणूस कमी होतो, पण त्याला कारण योग्य पाहिजे ना. काय कारण आहे? कारण काय? लाकडातला किडा जिवंत आहे, गाळातला बेडूक जिवंत आहे, पाण्यातला मासा जिवंत आहे. तू माणूस आहे, हात आहे, पाय आहे, कान आहे, नाक आहे, डोळे, मेंदू आहे तुला. मरायचं काय काम? प्रियसीचं लग्न जमलेलं कळलं म्हणून पोराचं हृदय बंद झालं. इतकं हलकट हृदय आहे का तुझं? अरे असे 56 पोरी येतील ना बावळाचा शिर सलामत. पागल आहे का तू? तिच्या बाई 3 पोरं पहिलेच वाहून गेलते, तो चौथा नंबर लागला. मरत होतो. कुणी कुणाच्या वाचून मरायचं नाही. आणि एक वाक्य सांगा, तुम्ही मेले तरी मागच्यांना काही घेणं नाही. काय मध्ये तुमचं काय घेणं नाही? हे फक्त भ्रम आहे, आपल्याला वाटतं असेल तसं. आता हे आपलं आपल्या बायकोवर किती प्रेम आहे. आपला बाप आपल्याशी बोलायचं बंद झाला, आपला आई आपल्याशी बोलत नाही, आपली बहीण आपल्याला दिवाळीला ओवाळायला येत नाही, आपला भाऊ आपल्या दारात सुद्धा येत नाही. हे कोणाच्यामुळं?
तिची बहीण आपण शिकाय इकडं आणली ना, आपली बहीण दिवाळीनं नाही आणली बायको म्हणून. कोणत्या माणसाच्या बायकोनं नवऱ्याबरोबर अग्नीत उडी टाकली? बोटवर करा बरं. कोण मरत? हे काय स्त्रीचा पती तरुणपणात मेला म्हणजे मरू नये. काय बोंबलं ती बाई? देवान तुझी रान रणकी झाली, मेल्यान मला काला नेलन त्यांना काला, मला काला ठुलन त्यांना काला नेलन, कोणच्या का पाहून जगून कशासाठी जगून? दोन नवरा जळाला का बाई आगी वडी ती आणि दोन चार बाया तिला मागं वडीत्या आणि जाळाजवळ न्यायला अशी डिली करा बरं, अशी जाळाजवळ न्यायची डिली करायची. शिंगाट घर गाठीन कोण मारत कोणासाठी? हे फक्त म्हणायचं राहत असं तसं. मा एक वाक्य सांगा मारा, आपल्यासाठी जगात दोनच माणसं देवाने निर्माण केले, एक आई वडील आणि दोन संत. कोणाला गरज आहे तिसरं? आता हे मित्र मित्र फक्त आपल्याला खिसा गरम येतो रे, खिसा रिकामा करा काला मित्र येतील तुमच्या मौतीला सुद्धा. काय माणसं म्हणते बा त्याला लय माणूस की त्याच्या मागे सात आठ सात आठ लोक राहत्या पाहिजे तो म्हणून लोक फुकाटी हिंडा येडे. अहो मळ्यात माणूस मेलातल्या गावातले म्हणतात तिथून निघाल्यावर फोन कर, मी जाळा येणार सवड नाही लोकांना. आणि गावात पडले होतं म्हणलं अरे पण आग लागली लागली मग जाऊ दे होते. अरे माणसं तिथं येईना. डाव्याला माणसं जर बसली ना नदीवर महाराज, कावळा लिंबावर दिसला का माणसं चपला घालतात. आला अरे तो दुसरा कावळा आहे, दुसरा या ना उठले निघाले लोक. मंगलाष्टकाच्या सदैव लग्नमवर बामण आला, कार्यालय मोकळं, माणसं थांबत नाही. मग माणसांना मौतीला जायला वेळ नाही, डाव्याला जायला वेळ नाही, सावळ्याला जायला वेळ नाही, लग्नाला वेळ नाही, आणि माणसं सकाळपासून संध्याकाळीपर्यंत सभेला जातात. फुकाट जाते का? ऐ तुम्हाला काय तिथं बसलं का? खरं आहे खरं आहे, मी निघून गेलो का? धंदा आहे त्यांचा, दिली ठोकून आमच्या.